आचारसंहिता कालावधीमध्ये हातभट्टीची दारू जप्त करून इमाम निजाम महात व एकोणतीस राहणार निमशिरगाव रोड, दानोळी, तालुका शिरोळ, कोल्हापूर आणि राजू भूपाल माने वय सत्तावीस राहणार खंडोबा मंदिराजवळ दानोली, तालुका शिरोळ, कोल्हापूर या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या कब्जातून एकूण सहासष्ट हजार रुपयांच्या हातभट्टीची दारू आणि साहित्य जप्त करण्यात आले आहे. सदर कारवाई सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेनं पार पाडली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल गळवे यांना शास्त्री चौक येथे पेट्रोलिंग करीत असताना त्यांच्या खास बातमीदाराकडून काळीवाट मार्गे वीरशिवा काशी चौक सांगली येथे दोन इसम बेकायदा बिगर परवाना हातभट्टी दारू त्यांच्या मोटरसायकलवरून घेऊन येणार आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यानं गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा रचून पोलीस स्टाफ थांबला असता एक मोटरसायकलवरून दोन इसम मिळालेल्या बातमीप्रमाणे संशयितरित्या जात असताना मिळून आले. त्यांना थांबण्याचा इशारा केला असता त्यांना पोलिसांची चाहूल लागताच ते ते दोघे तेथून मोटरसायकलसह पळून जाण्याच्या तयारीत असताना लागलीच त्यांना अडवून त्या दोघांना पोलीस स्टाफने पकडले. पोलिसांनी पंचासमक्ष छापा टाकून तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेतले. त्यांची दोन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जातील हातभट्टी दारू आणि साहित्य असा सहासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करून दोघांना गुन्ह्यात अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Rafiq Mulani करीत आहेत.